माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज एक नवीन नवीन जाहिरात पाहणार आहोत आपण. रायगड डी सी सी बँक भरती दोन हजार चोवीस. पहा, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकची इथं वॅकन्सी निघाली आहे. खूप चांगली जागा आहे, लिपिक पदासाठी आहे, सरळ सेवा भरती होत आहे. त्यासाठी पात्र उमेदवाराकडून इथं तुम्हाला अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहे. तर बँकेच्या संकेतस्थळावर म्हणजेच W W W dot R D C C bank dot com किंवा W W W dot Raigad D C C B D C C B recruitment dot com उपलब्ध इथे तुम्हाला भरायचं आहे. तर पहा, तुम्हाला इथं फॉर्म भरायची जी तारीख आहे, संकेतस्थळावर अर्ज भरण्यासाठी कालावधी दिलेला आहे पहा. तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिनांकामध्ये तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांकसुद्धा तुम्हाला बँके संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या ईमेलद्वारे तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ही बँकेच्या संकेतस्थळावर यू पी आय किंवा क्यू आर मार्फत भरता येईल. ऑनलाईन परीक्षा शुल्क पाचशे प्लस जी एस टी नव्वद असे एकूण पाचशे नव्वद संकेतस्थळावर भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही आहे तुमची. त्यानंतर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक, आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. उमेदवारांनी अर्ज भरताना लिपिक पदासाठी आवश्यक पात्रता धारण असलेल्या उमेदवारांनी अर्ज भरावा. सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या अद्ययावत माहितीचे अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. पहा, इथं शिक्का दिलेला आहे, District Central Cooperative Bank Limited. पहा, रायगड डिस्ट्रिक्टचा आहे. तर याबद्दल आपण थोडंसं सविस्तर पाहूया. शैक्षणिक अर्हता काय आहे? तर तुम्हाला इथं अर्हता काय लागणार आहे पहा. लिपिक पदासाठी इथं पदाचे नाव आहे, पदसंख्या दोनशे आहे. खूप चांगली वॅकन्सी आहे, दोनशे पदाची भरती होत आहे. वयोमर्यादा जी आहे तुम्हाला एकवीस ते बेचाळीस या दरम्यान असावे. आणि शैक्षणिक अर्हता जी आहे तुम्हाला उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असावा. तसेच M S C I T शासन मान्यताप्राप्त संस्थेचा किमान नव्वद दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. तर तुम्हाला इथं फक्त ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. तुम्ही कुठल्याही फॅकल्टीमध्ये असू शकता, कला, वाणिज्य किंवा विज्ञान या शाखेचा कुठलाही तुम्ही ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. आणि तुमचं वयोमर्यादा जी आहे एकवीस ते बेचाळीस वयोमर्यादा द दिलेली आहे. तर इथं पहा, दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असते असं देण्यात आलेलं आहे. खाली तुमचा वेतन श्रेणी दिलेला आहे, पाहून घ्या किंवा पॉज करून पाहून घ्या. लिपिक पदासाठी इथं वेतन श्रेणी अंदाजित एकत्रित वेतन हे तुमचं पंचवीस हजार इतकं दिलेलं आहे. खूप चांगलं इथं वेतन श्रेणी आहे. तर वेतनसुद्धा इथं खूप चांगलं दिलेलं आहे. तर ऑनलाईन परीक्षा पहा, तर तुमची इथं निवड पद्धती, कार्यपद्धती कशी असणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर लिपिक पदाकरिता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या याप्रमाणे नव्वद गुणाची राहील. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाचा विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. ते म्हणजे गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण याविषयी तुम्हाला समावेश असेल. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी इत्यादी तुम्हाला इथं विषय असतील. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे इंग्रजी, मराठी भाषेतून असेल, परंतु ज्या इंग्रजी भाषेतील शब्दांना मराठी व सा संयुक्तिक शब्द नसेल त्या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीमध्ये शब्द आहे तसा ठेवला जाईल. तर पहा समोर काय म्हटलेलं आहे, कागदपत्रे पडताळणी व मुलाखत हे तुम्हाला दिलेलं आहे. तर ऑनलाईन परीक्षेतील गुणाच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येच्या एकास तीन प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवाराची आसन क्रमांक निहाय यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर मुलाखतीस पात्र उमेदवारास मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची प्रा प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी व मुलाखतीस मुलाखत पत्र ईमेलद्वारे तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. मुलाखत पत्र डाउनलोड करण्यास अडचण निर्माण झाल्यास तुम्हाला या ईमेलद्वारे किंवा मोबाईल हेल्पलाईनद्वारे संपर्क साधावा दिलेला आहे. तुम्हाला इथं स्क्रीनशॉट काढून श काढू शकता. त्यानंतर पहा मुलाखत. तर तुमची मुलाखत ही तुम्हाला पात्र होणाऱ्या उमेदवाराची बँक भरती समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. त्यानंतर उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. दहा गुणांची असून तुम्हाला तुमची मुलाखत त्यामध्ये दहापैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खाली शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला पाच गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येईल. म्हणजे तुमचं जर कोणत्याही शाखेची पदवीधर पदवी असेल तर एक गुण दिल्यात देण्यात येईल किंवा B Com, B S C agri, B S C किंवा I T, B B C S, B B A, L L B, B Tech, B ह्या सगळ्या गोष्टी जर विशेष पदवी असेल तर तिथं तुम्हाला एक मार्क देण्यात येईल. किंवा H D C C M, D C B N या हे जर असेल तर तुमच्याकडे एक मार्क देण्यात येईल. G D C and A एक मार्क आणि मराठी इंग्रजी टायपिंग असेल शासकीय प्रमाणपत्रधारक तर याला एक मार्क देण्यात येईल. तर असे पाच गुण तुम्हाला इथं असेल. तर उमेदवाराच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण याची बेरीज करून तुम्हाला शंभर गुणापैकी गुणानुक्रमे गुणानुसार अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल आणि त्याचप्रमाणे तुम्हाला दोनशे पद संख्या विचारता विचारात घेता अंतिम सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारामध्ये रायगड जिल्ह्यातील तुम्हाला उमेदवार उमेदवार धारण करीत असलेली उच्च शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयाची सेवा ज्येष्ठता या क्रमाने तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल आणि त्यानुसार तुम्हाला यादी मर्यादित करण्यात येईल. तर अंतिम निवड जी आहे गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवारा बँकेच्या लिपिक पदी तुम्हाला इथं नियुक्ती देण्यात येईल. तर इथं काय म्हटलेलं आहे पहा, अंदाजित एकत्रित रुपये अठरा हजार चारशे दरमहा संकलित वेतन देण्यात येईल. तर हे तुम्ही पाऊच करून पाहू शकता, म्हणजे प्रोबेशन पिरियडमध्ये तुमचं समोरच्या गोष्टी आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क पहा, पाचशे नव्वद शुल्क आकारले जाईल आणि सदर ऑनलाईन परीक्षा शुल्क हे ना परतावा राहील. तुम्हाला एकदा भरलेले परीक्षा शुल्क परत केले जाणार नाही किंवा कोणत्याही परीक्षा निवडीसाठी तुम्हाला राखीव ठेवता येणार नाही असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर याबद्दल तुम्ही सविस्तर पाहून घ्या. पहा, इथं उमेदवाराच्या अर्जात भरलेली माहिती खोटी सादर केल्याची किंवा सत्य माहिती दडून ठेवण्याचे निदर्शनास आल्यास उमेदवाराची उमेदवारी नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात येईल. हे काही महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्ही ते तुमच्या पी डी एफमध्ये पाहू शकता. पी डी एफ आलेले आहे वेबसाईटवर, ते तुम्ही डाउनलोड करूनसुद्धा वाचू शकता. तर पहा, उमेदवाराच्या महाराष्ट्र राज्यात किमान पंधरा वर्ष अधिवास करणे आवश्यक आहे. हे तुमचे काही नियम आहेत, अटी आहेत, ते तुम्ही वाचून घ्या. लिपिक पदाकरिता बँकेचे इथे तुम्हाला वेबसाईट दिलेलं आहे पहा, W W W dot R D C C bank dot com किंवा एक खालचं Raigad D D C C B तुम्हाला इथं Raigad D C C B recruitment dot com या संकेतस्थळावर तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे देण्यात आलेल्या आहे. तुम्ही अर्ज कसा करायचा आहे ते पण इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा उमेदवाराचे स्वतःचे तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आणि चार पॉईंट पाच सेंटीमीटर आकाराचे तुम्हाला J P G J P E G या प्रकारामध्ये तुम्हाला छायाकृत फोटो व पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनाने स्वतःची स्वाक्षरी करायची आहे. तर काळ्या शाईनेच तुम्हाला पेनाची स्वाक्षरी करायची आहे. तर हे एक महत्त्वाचं आहे आणि इथं डिटेलमध्ये वाचून घ्या. स्कॅन करायचं आहे तुम्हाला फोटो वगैरे, साईज काय आहे, पाचशे के बीपेक्षा कमी असावी असं दिलेलं आहे. तसेच स्वाक्षरीच्या स्कॅन केलेल्या इमेजची फाईल साईज हे पाचशे के बीपेक्षा कमी असावी दिलेलं आहे. तर हे तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. उमेदवाराचे हे सर्वप्रथम संकेतस्थळावर विस्तृत माहिती, ॲडव्हर्टाइजमेंट, हे सगळ्या गोष्टी, नोंदणी कशी करायची, फॉर्म कसा भरायचा आहे, सगळं याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. ते तुम्ही पॉज करून पाहून घ्या किंवा तुम्ही तुमचं पी डी एफ डाउनलोड करू शकता. ऑनलाईन अर्ज किंवा पी डी एफ जे आहे हे मी तुम्हाला लिंकमध्ये सुद्धा देईल. ऑनलाईन परीक्षेची जी माहिती उमेदवारास ईमेल, एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. ठीक आहे, तर हे सगळं डिटेलमध्ये आहे, वाचून घ्या. तर ही होती आजची नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आलेली त्याबद्दलची सविस्तर माहिती. याबद्दल काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.